नमस्कार मंडळी, कुंभ राशीच्या सर्व भाविक प्रेक्षकांचं या सविस्तर राशी भविष्यामध्ये मनपूर्वक स्वागत. ऑगस्ट 2025मध्ये आपल्यावर कोणते ग्रह परिणाम करत आहेत, कोणते योग उत्तम आहेत आणि कोणत्या गोष्टींमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल, या महिन्यात संधी, प्रेम जीवन, करिअर, नातेसंबंध, आरोग्य आणि उपाय सगळं आपण जाणून घेणार आहोत. तुमची ग्रहस्थिती आणि महत्त्वाचे योग. शनी कुंभ राशीमध्ये असल्यामुळे जबाबदाऱ्या वाढणार, परंतु स्थैर्यही लाभेल. गुरु मीन राशीमध्ये असल्यामुळे आर्थिक स्थैर्य, दानधर्माचे संकल्प होतील. राहू मीन राशीमध्ये असल्यामुळे मन अस्थिर होईल, भ्रम संभवू शकतो. सूर्य सिंह राशीमध्ये असल्यामुळे विरोधक वाढतील, पण यशही मिळेल. मंगळ सिंह राशीमध्ये असल्यामुळे वादविवाद टाळा, भागीदारीत मतभेद होऊ शकतात. तुमच्यासाठी टीप, यावेळी गुरु चांडाळ योग तयार होतोय, त्यामुळे निर्णयात संयम हवा. पहिला आठवडा 1 ते 7 ऑगस्ट. अंतर्मुखतेचा प्रारंभ. जुनी प्रकरणं पुन्हा समोर येऊ शकतात. नाते टिकवायचं की सोडायचं हे मनात येईल. काहींना जुन्या कर्जातून बाहेर पडण्याची संधी. उपाय, रात्री 8:30 वाजता ओम हम हनुमंते नमः याचा जप करा. दुसरा आठवडा 8 ते 14 ऑगस्ट. आत्मविश्वास व संधी. अचानक यश, जुनी गुंतवणूक फळ देईल. प्रमोशन, नोकरीतील चांगली बातमी समोर येईल. नवीन संपर्क होऊ शकतो, काही महत्त्वाच्या लोकांशी ओळखी होतील. उपाय, दर गुरुवारी पिवळं फळ मंदिरात दान करा. तिसरा आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. प्रेम, विश्वास, तणाव. प्रिय व्यक्तीवर संशय येण्याचे चान्सेस आहेत. विवाहाच्या वाटाघाटींमध्ये अडथळे होऊ शकतात. घरगुती वातावरण तापेल. तुमच्यासाठी उपाय, शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी द्या. चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. नवी दिशा, नवी ऊर्जा. कॅरियरच्या नव्या दिशा, नोकरी बदलू शकते. विदेशात जाण्याचा योग, काहींना व्हिसा संधी मिळतील. शरीरात थोडं थकवा वाटेल, पण मानसिक ऊर्जा वाढेल. उपाय, मंगळवारी हनुमान चालीसा वाचा, लाल वस्त्र धारण करा. प्रेम व वैवाहिक जीवन. अनमॅरिड लोकांसाठी अनपेक्षित प्रेम प्रस्ताव, जुना मित्र जवळ येईल. मॅरिड लोकांसाठी पार्टनरवर विश्वास कमी होईल. लाँग डिस्टन्स लव्हसाठी गोड कडू संवाद, पण नातं टिकेल. तुमच्यासाठी उपाय, शुक्रवारी गुलाबाचं फूल अर्पण करा देवीला. श्री शुक्र स्तोत्र पठण करा. विद्यार्थ्यांचे भविष्य. मेंटल डिस्ट्रॅक्शन जास्त होऊ शकतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये लक मिक्स असेल. हायर एज्युकेशन ॲब्रॉडचे योग दिसत आहेत. तुमच्यासाठी उपाय, बुधवारी सरस्वती वंदना रोज करा.
महिलांसाठी विशेष मार्गदर्शन. मासिक समस्या, थकवा, पाठ दुखणे उद्भवू शकतात. नवविवाहित महिलांसाठी जप आणि संयम आवश्यक आहे. नवऱ्याशी भावनिक संवाद गरजेचा. तुमच्यासाठी उपाय: सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करा. नोकरी, व्यवसाय व आर्थिक प्रवाह. फ्रीलान्सिंगसाठी विशेष संधी मिळतील. पार्टनरशिपमध्ये वाद, तरीही यश मिळेल. कोट्यावधींचा प्रकल्प चालू करण्याचे योग. तुमच्यासाठी उपाय: गुरुवारी श्री लक्ष्मी कुबेर यंत्राचे पूजन करा. कुटुंब, मित्र आणि सामाजिक वर्तुळ. घरातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. भावंडांशी वैचारिक मतभेद संभवतात. जुनी दोस्ती परत जुळेल. उपाय: आई-वडिलांच्या पायांना दररोज नमस्कार करा. आरोग्य आणि मानसिक शांतता. मनशांतीसाठी ध्यान आवश्यक. मानसिक थकवा आणि अनिद्रा होईल. कफ, सर्दी, थकवा वाटू शकतो. उपाय: ओम नमो भगवते वासुदेवाय चा जप दररोज सकाळी सूर्योदय पाहण्याअगोदर. उपाय, तोडगे व आध्यात्मिक मार्गदर्शन. दर शनिवारी श्री शनी महाराज मंदिरात एक तिळाचा दीप लावा. दर गुरुवारी गुरुचरण वंदना म्हणा. कोणतंही नवीन काम करताना एक नारळ वाहा. तुमच्यासाठी मंत्र: ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. मानसिक शक्तीसाठी ओम श्रीं गुरुभ्यो नमः हा मंत्र योग्य दिशा व गुरुकृपा मिळवण्यासाठी. शुभ व अशुभ दिवस. शुभ दिवस 3, 5, 14, 21, 29. सावध राहण्याचे दिवस 9, 18, 23, 27. प्रिय कुंभ राशीतील बांधवांनो, हा ऑगस्ट महिना तुम्हाला एक अंतर्गत प्रवास घडवून देणार आहे. स्वतःच्या विचारांमध्ये, स्वतःच्या नात्यांमध्ये आणि स्वतःच्या ध्येयांमध्ये. हे राशीभविष्य केवळ भविष्य सांगणं नाही, तर एक आरसा आहे, जो तुमच्या अंतरात्म्याला विचारायला लावतो, मी खरंच काय शोधतोय? माझ्या आयुष्यातील खरे समाधान कुठे आहे? वेळोवेळी संधीही मिळतील, पण परीक्षा देखील येतील. पण कुंभ राशीचा स्वभाव वेगळाच आहे. तुम्ही इतरांसारखे नाहीत. तुम्ही स्वतंत्र विचार करणारे, सत्यासाठी लढणारे आणि अनोख्या वाटा निवडणारे आहात. शनीचा प्रभाव तुम्हाला अनुभव, सहनशीलता आणि संयम शिकवतोय. गुरुची कृपा तुम्हाला योग्य दिशेकडे घेऊन जाते. पण हे लक्षात ठेवा, खरे परिवर्तन बाहेरचं नसतं, ते तुमच्या मनात असतं. तुमच्यासाठी अंतिम मंत्र: जिथे विश्वास आहे तिथे शक्ती आहे. जिथे श्रद्धा आहे तिथे कृपा आहे. आणि जिथे गुरुकृपा आहे तिथेच अशक्यही शक्य होतं. दररोज सकाळी स्वतःशी एक वचन द्या, मी कोणावरही अवलंबून न राहता माझ्या जीवनाची दिशा स्वतः घडवेल. तुमच्यासाठी दैनिक स्मरण: ओम नमो नारायणाय किंवा ओम गण गणपते नमः यापैकी कोणताही एक मंत्र निवडा. किमान दररोज 11 वेळा शांत मनाने जपा.
आयुष्यात जे घडतंय ते तुमच्या विकासासाठीच आहे. थांबा नाही, गडबड नाही, फक्त अंतर्मनात शांततेनं चालत राहा. तुमचं भविष्य तुमच्या श्रद्धेवर अवलंबून आहे, भीतीवर नाही. श्री स्वामी समर्थ.